अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 1 सप्टेंबरपासून राज्यातील सर्व शाळांमध्ये नवा उपक्रम हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान उपक्रम महाराष्ट्रात राबविणार, शासनाचा आदेश 1 सप्टेंबर 2025. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. मोठी बातमी, खाजगी प्राथमिक माध्यमिक शाळांना वाढीव टप्पा अनुदानासाठी तपासणी यादी जाहीर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत राज्यातील सर्व शाळांमध्ये हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान हा संस्कारक्षम व प्रेरणादायी उपक्रम राबविण्याचे आदेश दिले आहेत. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी संपूर्ण देशभरात हा उपक्रम एकाच वेळी पार पाडणार असून राज्यातील प्रत्येक शाळेने या उपक्रमात सहभाग नोंदवावा असे शासनाने स्पष्ट केले आहे. अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ ABRSM संलग्नित महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाच्या विनंतीनुसार शासनाने हा निर्णय घेतला आहे. या उपक्रमात विद्यार्थी व शिक्षक एकत्रित येऊन शाळा व विद्यार्थी यांच्या सर्वांगीण विकासासाठी सामूहिक संकल्प करतील. उपक्रमाची वैशिष्ट्ये: शाळेतील स्वच्छता, शिस्तबद्धता, हरितमय वातावरण जपणे, विद्यार्थ्यांमध्ये अनुशासन, राष्ट्रभक्ती, सामाजिक समरसता रुजविणे, शाळेला केवळ शिक्षणाचे माध्यम न मानता राष्ट्रीय चारित्र्य निर्माणाचे केंद्र म्हणून पाहणे, नागरिक कर्तव्याचे पालन, नैसर्गिक पर्यावरणाची काळजी व मूल्यांची जपणूक. प्रार्थनेच्या वेळी शिक्षक विद्यार्थी सामूहिक संकल्प घेणार. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये मूल्याधिष्ठित जीवनविचार रुजतील, शालेय साधन संपत्तीबद्दल जपणुकीची भावना निर्माण होईल, तसेच समाजहितासाठी कार्य करण्याची वृत्ती बळकट होईल असा विश्वास शिक्षण विभागाने व्यक्त केला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये 1 सप्टेंबर रोजी गौरी सणानिमित्त स्थानिक सुट्टी असेल त्या जिल्ह्यातील शाळांमध्ये हा उपक्रम 2 सप्टेंबर 2025 रोजी घेण्यात येईल. ह्या आदेशावर महाराष्ट्र शासनाने अवर सचिव कुलकर्णी यांनी स्वाक्षरी केली असून शिक्षण आयुक्तालय पुणे तसेच जिल्हास्तरावरील अधिकाऱ्यांना तातडीने आवश्यक सूचना निर्गमित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांच्या मनात शाळेबद्दल अभिमानाची भावना निर्माण करून शैक्षणिक परिसराला प्रेरणादायी संस्कार केंद्र बनवणे हाच या उपक्रमाचा मूळ हेतू आहे असे शासनाचे मत आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, खाजगी माध्यमिक, उच्च माध्यमिक, प्राथमिक शाळांना वाढीव टप्पा अनुदानासाठी तपासणी यादी जाहीर. 25 ऑगस्ट 2025 महाराष्ट्र शासनाने खाजगी प्राथमिक शाळांना 20%, 40%, 60% आणि वाढीव 20% टप्पा अनुदान देण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहेत. शासन निर्णय दिनांक 25 ऑगस्ट 2025 अन्वये सर्व पात्र शाळांना निश्चित कागदपत्राची पूर्तता करून तपासणी सूची शासनाकडे सादर करणे आवश्यक आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून जारी झालेल्या सूचनानुसार अनुदान मिळण्यासाठी शाळांना खालील महत्त्वाची कागदपत्रे व पुरावे जोडणे आवश्यक आहे. आवश्यक तपासणी सूची, शाळेच्या वर्ग तुकडी व शाखा मान्यतेसंबंधी शासन आदेशाची प्रत, शाळा मूळ ठिकाणी सुरू असल्याचा पुरावा, स्थलांतर नसल्याची खात्री, सन 2024-25 संच मान्यता प्रत, अनुदान पात्र तुकडी स्वयंअर्थसहाय्यित सुरू नसल्याचे प्रमाणपत्र, शिक्षक कर्मचारी यांची वैयक्तिक मान्यता व आधार कार्ड तपशील, भरती प्रक्रियेत आरक्षण धोरणाचे पालन झाल्याची बिंदू नामावली, यापूर्वी मंजूर अनुदानाच्या सर्व आदेशाची प्रती, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेतील समावेशाचा पुरावा, बायोमेट्रिक फेस रिकग्निशन प्रणालीद्वारे उपस्थितीची नोंद, विद्यार्थ्यांचे आधार कार्ड नोंदणीचा पुरावा, विद्यार्थ्यांच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची अंमलबजावणीचा अहवाल, जुलै 2025चे वेतन देयक, मुख्याध्यापकाचे प्रमाणपत्र. शासनाची स्पष्ट सूचना: ज्या शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे टप्पा अनुदान प्रस्तावित केले आहे, त्याच कर्मचाऱ्यांचे ते लागू होईल. बदली, राजीनामा, समायोजन किंवा सेवानिवृत्तीचे रिक्त पदाचा अनुदान मंजूर होणार नाही. परिणाम: या निर्णयामुळे राज्यातील हजारो खाजगी प्राथमिक माध्यमिक शाळांना मोठा दिलासा मिळणार असून शिक्षक कर्मचाऱ्यांच्या मानधन व सुविधा सुधारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शासनाने यावेळी स्पष्ट केले आहे की अनुदान केवळ शासनाच्या अटी शर्ती पूर्ण केल्यानंतरच मंजूर केले जाईल. त्यामुळे खाजगी शाळांनी वाढीव टप्पा अनुदानासाठी आवश्यक सर्व कागदपत्रे शासनाकडे वेळेत सादर करणे अत्यावश्यक ठरणार आहे, असे परिपत्रक निर्गमित झालेले आहे.